नमस्कार मित्र मैत्रिणींनो माझ्या मा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे तुमचा जन्म सोमवारी झालाय का असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा कारण सोमवारी जन्मलेल्या लोकांचं जीवन बाकींच्या वारांमध्ये जन्मलेल्या लोकांपेक्षा थोडं वेगळं आणि खास असतं त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा सोमवारचा कारक चंद्रग्रह आहे जो आपल्या मनाचा भावना कल्पनाशक्तीचा आणि अंतर्ज्ञानाचा अधिपती आहे म्हणूनच सोमवारी जन्मलेले लोक भावनाशील संवेदनशील आणि अत्यंत कल्पक असतात हे लोक सहसा खूप विचार करणारे दुसऱ्याच्या भावना समजून घेणारे आणि नातेसंबंधांची काळजी घेणारे असतात ह्या लोकांना सौंदर्य शांती आणि घरगुती वातावरण खूप प्रिय असतं सोमवार म्हणजे पवित्रता आणि अध्यात्म यांचं मोठं स्थान आहे त्यामुळे या वारी जन्मलेल्या व्यक्ती आपल्या मनाने शुद्ध आणि देवभक्त असतात आणि या सर्व सकारात्मक गोष्टींसोबतच काही सावधानगिरी बाळगणं गरजेचं आहे कारण चंद्र अस्थिर ग्रह आहे त्यामुळे सोमवारी जन्मलेले लोक कधीकधी मूड स्विंग्सला बळी पडू शकता मनात अचानक भीती चिंता किंवा नकारात्मक विचार येण्याची शक्यता असते म्हणूनच ध्यान प्राणायाम आणि शांतता टिकवणं त्यांच्या जीवनात अत्यंत महत्त्वाचं ठरतं या व्यक्तींसाठी काही खास उपाय आहेत जे नियमित केल्याने त्यांचं नशीब त्यांचं उजळू शकतं सर्वप्रथम सोमवारच्या दिवशी महादेवाची पूजा करावी ओम नम शिवाय ह्या पंचाक्षरी मंत्राचा जप करणं अत्यंत फलदायी ठरतं दूध कापड आणि तांदुळाचे दान केल्याने चंद्रग्रह प्रसन्न होतो आणि मनाला शांती मिळते सोमवारच्या दिवशी पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान केल्यानेही शुभ फळं मिळतं शिवाय पाण्याने भरलेला तांब्या बेडरूममध्ये ठेवावा आणि ते पाणी रोज झोपण्याआधी चेहऱ्यावर शिंपटावं यामुळे मन शांत राहतं आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते आणखी एक गोष्ट लक्षात ठेवावी सोमवारी जन्मलेले लोक जास्त भावनिक गुंतवणूक करतात त्यामुळे कोणावर विश्वास ठेवताना जरा सावधच राहावं आर्थिक व्यवहारांमध्ये संयम ठेवावा आणि कोणताही मोठा निर्णय घेताना दोनदा विचार करावा या सर्व उपायांनी तुमचं मन अधिक स्थिर होईल आत्मविश्वास वाढेल आणि आयुष्यात सौख्य समृद्धी आणि मानसिक शांती मिळेल अशाच प्रकारच्या नवनवीन आणि वेगवेगळ्या विषयांच्या माहितीसाठी माझ्या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राइब करा धन्यवाद